नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला शिवलेल्या व्रताचं एक पारण करायचं असेल किंवा दोन पारायण करायचे असेल तर ते करण्याची अतिशय साधी व सोपी पद्धत सांगणार आहे तसेच हे पारायण करत असताना संकल्प कसा करावा याचं उद्यापन कसं करायचं वाचनाची वेळ तुम्हाला व्रत असेल तर किंवा तुम्हाला व्रत नसेल तर म्हणजे हा उपवास असेल किंवा नसेल तर याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम नम शिवाय लिहायला आणि सोळा फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी संपत आहे महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारीला आपण साजरी करणार आहोत महाशिवरात्रीच्या दिवशी निश्चित काळात पूजा करण्याला खूप जास्त महत्व आहे असं म्हटलं जात की सर्व शिवरात्रीमध्ये सर्वोच्च ही महाशिवरात्री मानली जाते आणि महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व या पृथ्वीवर सक्रिय होते आणि या असतो दिवसभर म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे या पृथ्वीवर सक्रिय असतच असत पण जो निश्चित काळ असतो ना तर त्यामध्ये हजारो पटीने शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असतं म्हणून या काळामध्ये भगवान शिवशंकराची पूजा करण्याला खूप जास्त महत्व आहे निश्चित काळ पंधरा तारखेला उत्तर रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून सुरु होत आहे ते उत्तर रात्री एक वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे या वेळेमध्ये जर तुम्हाला शिवलेला मृत पारायण करणं शक्य झालं तर आवर्जून करा हा आपण म्हणजे बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सेवा सुरू केली आणि ती नंतर एक वाजून अठरा मिनिटाच्या नंतर संपली तरी सुद्धा चालतं काहीही हरकत नाही त्याच्या पुढे चालू राहू देऊ शकतो पण जर तुम्हाला शिवलीला पारायण करणं शक्य नसेल तर शिवलीला मतामधील अकरावा अध्यायाचं या वेळेमध्ये तुम्ही पठण करू शकता किंवा जी कोणती सेवा असेल स्त्रोत असेल मंत्र महादेवांच्या तुम्हाला येत असतील तर त्या सेवा तुम्ही केल्या तरी सुद्धा चालतं किंवा ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालतं या महाशिवरात्रीच्या पर्वावर रुद्राभिषेक व्यतिरिक्त सर्वात प्रभावी सेवा मानली जाते ती म्हणजे शिवलीला मृत या ग्रंथाचं पारायण करणं एक दिवसामध्ये एक वेळा किंवा दोन वेळा म्हणजे या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक पारायण करायचं असेल किंवा दोन पारायण करायचे असतील तर ते करण्याची अतिशय साधी व सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे जसे की या अगोदर तुम्ही कधीच केलं नसेल तरी सुद्धा तुम्ही न घाबरता न भीता हे पायन अगदी व्यवस्थित रित्या पूर्ण करू शकाल अशी पद्धत सांगणार आहे खूप काही अवघड नियम नाही पूजा मांडणी नाही काहीच नाही हे पायाण करत असताना संकल्प कसा करावा याचं उद्यापन कसं करायचं वाचनाची वेळ तुम्हाला व्रत असेल तर किंवा तुम्हाला व्रत नसेल तर म्हणजे हा उपवास असेल किंवा नसेल तर अगदी सगळी माहिती देणार आहे शिव म्हणजे देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत याचा वेद पुराणामध्ये दे देखील उल्लेख सापडतो मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकट हे असतातच याचं दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा आपल्याला मिळावी आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी आपण भगवान शिवशंकरांना शरण जावे आणि या महाशिवरात्रीच्या पर्वावर या पवित्र काळामध्ये शिवलीला मृत या पोथीचे पारायण करावे शिवलीला मृत या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत या पंधरा अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नांचे जे उत्तर आहे ज्या समस्यांचे उत्तर आहे ती मिळू लागतात शिवलेल्या मृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभव प्राप्त होते तिसऱ्या अध्यायातून आपल्याला आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सतमार्गाची दिशा मिळते चौथ्या अध्यायाने फल प्राप्त, आपले आपले प्राप्त होते सहाव्या अध्यायाच्या पटनाने स्त्रियांचे अकाली वैद्य टळेल त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल सातव्या अध्यायाच्या पटनाने शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल आठव्या अध्यायातून संकटे शारीरिक व्याधीतून सुटका मिळते नवे अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्मावरचा उद्धार होतो दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळते अकरावा अध्यायानंतर आपमृत्यू टळेल इतर शत्रूंचे बळ कमी होईल प्रतिष्ठा मानसन्मान वाढेल बाराव्या अध्यायाचे पठन केले असता आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होते परिवारावरील भूतपिशाल बाधा नष्ट होते तेराव्या अध्यायाचे पठन केले असता अध्यात्माची गोडी लागते अडकलेली कामे पूर्ण होतात चौदाव्या अध्यायाचे पठण केले असता गुरु कृपा लागते या सोबत विद्येची प्राप्ती सुद्धा होते शिवलीला मृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे या अध्यायाच्या पठनाने पोथीची पारायणाची सांगता होईल व आपले केलेले पारायण सुफल संपूर्ण होईल याप्रमाणे पंधरा अध्याची फलश्रुती आहे आता महाशिवरात्रीच्या दिवशी पारायण करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे सकाळी जितक्या लवकर तुम्हाला शक्य होईल अगदी ब्रह्ममुहूर्तावर झालं तरी सुद्धा चालेल लवकरात लवकर सकाळी हे पारायण करण्याचा प्रयत्न करा पण काही कारणाने तुम्हाला सकाळी पारायण करणं शक्य झालं नाही तर दुसरी उत्तम वेळ जी आहे ती म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळ प्रदोष काळ म्हणजे काय जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या पंचेचाळीस मिनिट किंवा दीड तास अगोदर किंवा पंचेचाळीस मिनिट किंवा दीड तास नंतर ही जी वेळ असते ही प्रदोष काळ म्हणून ओळखली जाते या वेळेमध्ये आपण पारायण करू शकतो आपल्या साध्या भाषेत सांगायचं झालं तर सूर्य मावळल्यानंतर दिवे लागण्याची जी वेळ असते ना त्या वेळेला आपण हे पारायण करू शकतो ये जाते, पनिया दोन शक्के जाला नाई, तर ही उत्तम वेळ मानली जाते पण या दोन वेळेमध्ये सुद्धा तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही या ग्रंथाचा पारायण करू शकता आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्हाला निश्चित काळ शक्य झालं तर सोन्याहून पिवळं आणि तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल आता या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही एक पारायण केलं तरी सुद्धा चालतं आणि जर तुम्हाला शक्य झालं तर दोन पारायण सुद्धा या दिवशी एका एक दिवशी किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला झाली तरी सुद्धा तुम्ही करू शकता यासाठी कोणतंही बंधन नाही हे पारायण करण्यासाठी तुमच्याकडे शिवलेला मृत हा ग्रंथ मात्र असायला हवा आणि आता तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर मोबाईलमध्ये तुमच्याकडे पीडीएफ वगैरे काही असेल तर त्याच्यामध्ये वाचून तुम्ही केलं तरी सुद्धा चालू शकतं पण ग्रंथ असेल तर अतिशय उत्तम कारण ग्रंथाचं सुद्धा आपण पारायण करताना पूजा करत असतो आता पारायण करण्यासाठी तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि पारायणाला बसायचं आहे आता हे पारायण जी व्यक्ती जी मंडळी करणार आहेत त्यांना उपवास असेल तरी सुद्धा चालतं किंवा ज्यांनी उपवास केलेला नाहीये महाशिवरात्रीचा त्यांना सुद्धा इच्छा असेल तर ते था था, हे जे पारायण आहे ना ते करू शकतात काही हरकत नाही आता तुमच्याकडे ग्रंथ असेल तर सुरुवातीला पाठ चौरंग किंवा ग्रंथ ठेवण्याचा जो स्टँड असतो त्यावर एक वस्त्र अंतरायचा आहे त्यावर तुम्हाला ग्रंथ ठेवायचा आहे सुरुवातीला ग्रंथाचं पूजन करायचं देवासमोर दिवा लावायचा धूप अगरबत्ती लावायची आहे पारायण पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत राहिली याची काळजी घ्यायची आहे आणि सुरुवातीला संकल्प करायचा आहे संकल्प केल्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे पहिल्या अध्यायापासून ते संपूर्ण पंधराव्या अध्यायापर्यंत एका जागेवर बसून एकाच वेळीमध्ये न उठता कोणाशी न बोलता आपल्याला हे पूर्ण अध्याय वाचन करायचे आहेत आणि मग जेव्हा आपण हे पूर्ण एका जागेवर बसून पण ते न उठता कोणाशी न बोलता आपण पूर्ण करतो तेव्हा आपण याला शिवलीला व्रताचे एक पारायण असं म्हणू शकतो हे पारायण झाल्यानंतर ती पोथी परत इथे जागेवर ठेवायची त्या पोथीची परत पूजा धूप दीप दाखवायचा नैवेद्य दाखवायचा नैवेद्य तुम्ही फळाचा काहीतरी गोडाचा दूध साखरेचा पेड्याचा कसाचाही दाखवू शकता किंवा तुम्ही उपवासाचं काही बनवलं असेल तर आणि ते तुम्ही उष्ट केलेलं नसेल तर त्याचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी सुद्धा चालतो नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची देवाची पोथीची आरती करायची आणि त्यानंतर असणारा नमस्कार करून आपल्याला उठायचा आहे याप्रमाणे तुम्हाला जर एक पारायण करायचं असेल तर करू शकता किंवा दोन करायचे असेल तर सकाळी एक आणि संध्याकाळी एक असं करू शकता किंवा तीनही करू शकता सकाळ संध्याकाळी आणि मध्यरात्री निश्चित काळ याप्रमाणे तीन वेळ सुद्धा तुम्ही तीन पॅरेंट करू शकता एकाच इच्छेसाठी इच्छा एकच ठेवा किती इच्छा एकच ठेवा म्हणजे त्याचे अनुभव तुम्हाला चांगला येऊ लागतील आता हा प्रश्न येऊ शकतो की हे पॅरेंट करत असताना उपवासाच आपण खाऊन हे पॅरेंट केलं चाल तर चालतं का तर बघा तुम्हाला जर झेपत असेल तुमच्या शरीराला जर जमत असेल तर सकाळचं पारण असेल तर ते तुम्ही न खाता पिता वगैरे केलं कारण लवकर जर शक्य झालं तर आपण एवढं सकाळी काही खात नाही तर अतिशय उत्तम आहे पण जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात करणार असाल मध्यरात्री निश्चित काळात करणार असाल तर आपले जे फराळाचे पदार्थ आहेत ते खायचे आणि त्याच्यानंतर आपण हे पारायण केलं तरी सुद्धा चालतं काही हरकत नाही आणि ज्यांना उपवास नाही त्यांची सुद्धा पारायण करण्याची इच्छा असेल ना तर सात्विक जेवण कांदा टाकता जे काही वरण भात भाजी पोळी आहे ते बनवायचं ते खायचं आणि ते खाऊन सुद्धा तुम्ही हे पारायण केलं तरी सुद्धा चालतं शेवटी काय बघा आपला भक्तिभाव आपली खरी श्रद्धा महत्वाची आहे भले तुम्ही उपवास केलेला असेल किंवा काही कारणाने तुम्हाला ते करणं झालं नसेल तरी सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता आता या दिवशी नियम काय आहे तर हे पाऱ्यात करताना काळे कपडे तुम्ही घालू नका शक्य झालं तर फेंट फेंट कलरचे पांढऱ्या रंगाचे कपडे असतील तर अतिशय उत्तम दुसरा म्हणजे या दिवशी त्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी सुद्धा कांदा लसूणचा वापर करू नका सात्विक जेवण बनवा नॉन तर विषयच नाही या महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं चे पालन करा या दिवशी परांना घेऊ नका हराळाचं जरी आपण घरचं खातोय तर दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नका किंवा विकत आणलेले चिप्स वगैरे या दिवशी खाऊ नका घरी जे काही तुम्ही साबुदाणा वगैरे करताय रताळे वगैरे खाताय तर तेच खाऊन तुम्हाला उपवास करायचा आहे बाकी दुसरे कोणते नियम नाहीत आणि याचं उद्यापन वगैरे असं स्पेशल काही नसतं जे आपण आता आरती वगैरे केली आहे नैवेद्य दाखवलेला आहे तर हेच उद्यापन आहे विशेष असं वेगळं कोणतं उद्यापन वगैरे करण्याची गरज नाही तर या प्रकारे तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने शिवलेल्या मृत या ग्रंथाचं वारण करू शकता आणि काही कारणाने शक्य नाही झालं तर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही शिवलेल्या मृतातील अकरावा अध्याय जो आहे तो जास्तीत जास्त जेवढा तुम्हाला वाचण शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही त्याचं वाचन केलं तरी सुद्धा चालू शकता तर अशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक पारायण करायचं असेल किंवा दोन पारायण करायचे असतील तर ते करण्याची अतिशय साधी व सोपी पद्धत सांगितली आहे तसेच हे पारायण करत असताना संकल्प कसा करावा याचं उद्यापन कसं करायचं वाचनाची वेळ तुम्हाला व्रत असेल तर किंवा तुम्हाला व्रत नसेल तर म्हणजे हा उपवास असेल किंवा नसेल तर अशी संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम शिवाय घ्यायला विसरू नका धन्यवाद